आज आपण इयत्ता तिसरी वर्गाच्या बालभारतीमधील घटक अभ्यासणार आहोत. घटकाचे नाव आहे आम्ही चित्र वाचतो. हे चित्र आपण अगदी निरीक्षण करून पाहायचं आहे. या चित्रामध्ये काय काय दिसत आहे ते बारकाईने पाहिल्यानंतर तुम्हाला सांगता सुद्धा येणार आहे. पहा बरं, सुंदर असं हे चित्र आपण पाहत आहात. छान, सर्वांनी अगदी चित्र पाहण्याचा आनंद घ्यायचा आहे. पहा, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे, हे चित्र कशाचे आहे त्या संदर्भात या ठिकाणी मी माहिती दिलेली आहे, आपण ती वाचूयात. हे चित्र बागेचे आहे. बागेत घसरगुंडी, झोका, पाण्याचे कारंजे आणि इतर खेळण्या दिसत आहे. काही मुलं घसरगुंडी, काही मुलं झोका, तर काही सीसॉ खेळताना दिसत आहेत. खूप साऱ्या खेळण्या आहेत. एक मुलगी फुगे घेऊन खेळत आहे. झाडाखाली आई बाबा मुलांसोबत गप्पा मारताना दिसत आहे. एक मुलगा कचरा कुंडीत कचरा टाकताना दिसत आहे. काही माणसं बागेत फिरताना दिसत आहेत. तर बागेत मधोमध पाण्याचे कारंजे दिसत आहेत. बागेत सगळीकडे हिरवळ दिसत आहे. काही मुलं आनंदाने खेळ खेळताना दिसत आहेत. बागेत आजोबा आजी सुद्धा फिरण्यासाठी आलेले आहेत. बागेत रंगीबेरंगी फुललेली फुलं सुद्धा दिसत आहेत. एकूणच काय तर बागेत आनंददायी आणि प्रसन्न असं वातावरण दिसत आहे. काय बालमित्रांनो, हे आत्ता मी जे काही वाचलेलं आहे ना ते तुम्ही सुद्धा वाचायचं आहे आणि वाचत वाचत आपल्या वहीवरती लिहून घ्यायचं आहे. चला तर आत्ताच आपण छान माहिती वाचली आणि ती आपल्या वहीवरती सुद्धा सुंदर अक्षरामध्ये लिहिली आहे. लिहिली की नाही? छान. आता हे चित्र छान पाहिलं, त्याची माहिती सुद्धा वाचली, लिहिली. आता त्यावर आधारित आपण हे प्रश्नांची उत्तरे वहीवरती लिहिणार आहात. क्रमाक्रमाने आपण एक एक प्रश्न पाहूया. वरील चित्र कशाचे आहे? बरोबर आहे, खाली तुम्ही उत्तर लिहिणार आहात, वरील चित्र बागेचे आहे. दुसरा प्रश्न, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सात अशा क्रमाक्रमाने प्रश्न वाचायचे आहेत, क्रमाक्रमाने लिहायचे आहेत आणि त्याखाली त्याचं उत्तर वरील माहितीच्या आधारे लिहून पूर्ण करायचं आहे. करणार की नाही मग? छान.
आता आपण पुन्हा हे चित्र बारकाईने पाहणार आहात. छान आवडले ना चित्र? चला तर परत एकदा या चित्राचं निरीक्षण करूयात. परत हे चित्र बारकाईने पाहूयात आणि हो, त्यावर आधारित एक गोष्ट आपण सांगणार आहात. पहा बरं, नक्कीच गोष्ट सांगायला आपल्याला आवडते आणि ती गोष्ट आपल्याला जमणार देखील आहे. नक्कीच. काय बालमित्रांनो, आम्ही चित्र वाचतो या घटकाअंतर्गत ह्या चित्राचं निरीक्षण, चित्रवर्णन, त्यावर आधारित प्रश्न आणि सुंदरशी गोष्ट आपण तयार केलेली आहे. चला तर पुन्हा आपण यानंतर भेटणारच आहोत एक सुंदरशा पाठाबरोबरच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.